Praise the Lord.
हम्म. हम्म.
प्रभूच्या नावाला धन्यवाद देतो मी की प्रभूने सुंदरशी वेळ दिलेली आहे की या वेळेमध्ये आपण देवाच्या सानिध्यामध्ये देवाचं गौरव करावं.
हा. काय नाही, आता कोण टाकीते, टाकलं होतं, परत गेलं.
देवाकडून आपल्यासाठी आज काय निरोप आहे किंवा त्या निरोपाच्या माध्यमातून काय विचारातून देवबापा आज आपल्याशी बोलणार आहे ते सर्व पाहण्या अगोदर किंवा त्या गोष्टीला सुरुवात करण्या अगोदर आपण प्रार्थनेत जाऊया आणि प्रार्थनेने आपण या बाबतीची सुरुवात करूया.
गेली ताई आमची इकडे शेजारी आहे आमच्या आमची. आमच्या मोठ्या घरी आहे. ठोक. काय नाही ताई. ठोक, आमची प्रार्थना चालली.
समीक्षा, आज तू प्रार्थना कर.
आपण प्रार्थना करू. पवित्र पवित्र सेनाधीश परमेश्वरा, आकाश आणि यांचे उत्पन्न करते बाप्पा, आतापर्यंत सांभाळस म्हणून मी तुला धन्यवाद देते बाप्पा. ही सुंदर शिवाय आमच्या जीवनाला जोडलीस म्हणून मी तुला धन्यवाद देते बाप्पा. आम्ही जे वचन वाचणार आहोत ते तू आशीर्वादित कर बाप्पा. पालक साहेब जी जो काही संदेश सांगणार आहेत तो तो आशीर्वादित कर बाप्पा. त्यांचं जसं येणं आशीर्वादित केलंस तसं जाणंही कर. आम्हा इथे बसले प्रत्येक जणावर तुझा आशीर्वाद पाठव. ही छोटीशी प्रार्थना तारण प्रभू येशू ख्रिस्त याच्या गोड आणि प्रिय नाव केली म्हणून तो ऐक. आमेन.
आमेन. प्रियांनो, जगामध्ये
Yeah.
सर्वात उत्तम समय, सर्वात उत्तम वेळ आणि सर्वात चांगला समय हा देवाच्या संगतीमध्ये बसणं आहे. प्रियांनो, देव बाप्पाला एदेन बागापासून मनुष्याच्या या संगतीचा देवबाप तहानलेला आहे. एदेन बागेमध्ये सुरुवात जी झालेली आहे त्याचा शेवट तो येण्यामध्ये तो करणार आहे. जेव्हा तो येईल त्यावेळेला आपण सदा सर्वदा त्याच्या चरणासमोर रात्रंदिवस स्तुती आराधना करणार आहोत. पण या भूतलावर जोपर्यंत मनुष्य म्हटलेला व्यक्ती आहे तोपर्यंत त्याला मनुष्याकडून अपेक्षा आहे की त्यांनी माझी स्तुती करावी किंवा तो माझ्या सानिध्यात बसावा. प्रियांनो, आता सिस्टरांनी मला गुड न्यूज सांगितली. खरंच सिस्टर, अतिशय तुमच्या या मुलींना आशीर्वादित आहे, खरंच आशीर्वादित आहे. बायबल नाही काढला अजून मी. देवाला भिवून सांगतो आणि देवाच्या समक्षतेमध्ये सांगतो. का सांगतो? कारण ज्यांनी जे केलं ना त्याचं गौरव देवबाप केल्याशिवाय राहत नाही.
आणि कोणाची स्तुती देवाच्या सांगण्याशिवाय पण होत नाही. जेव्हा पण माझा अनुभव या वयोवृद्ध दासाचा तुमच्या परिवारात येण्याविषयीचा, जेव्हा पण मी प्रार्थनेला आलो, काही कामामध्ये तुमच्या मुले असले ना, त्यांनी ते काम बाजूला ठेवले आणि देवाच्या प्रार्थनेसाठी त्यांनी वेळ दिलाय. म्हणून आज ज्या जॉबसाठी बोलवणं आलंय निकिताताईंना, देवबाप निश्चित त्यामध्ये यशस्वी करेल आणि सर्व मार्गही निकिताताईंचे त्या गोष्टीसाठी देवबाप मोकळे करेल. देवबाप बोलू बोलतो कमी, करून दाखवतो जास्त. जे प्रियजन पण बोलत नाही करून दाखवतात ना, देव पण तशीच प्रक्रिया करतो. आम्ही नेहमी देवाला आमच्या जीवनामध्ये आद्य स्थानावर ठेवलं पाहिजे. आणि ज्याच्या जीवनात देव आद्य स्थानावर आहे ना, त्याला कोणत्याही गोष्टीची उणे नाही. त्याच्यासाठी एक शब्द आहे, काढूया आपण बायबलमधून. बघा, देवबाप्पाने एक शब्द दाखवलाय मला. योहानकृत शुभवर्तमान चौदावा अध्याय अठरावं वचन.
अठरा.
हो,
मी तुम्हाला अनाथ आहे असे सोडणार नाही, मी तुमच्याकडे येईन.
बघा प्रियांनो, आम्हाला वाटतं अनाथ म्हणजे फक्त ज्यांना आई बाप नाहीत, आई बापा विना आहेत, अशांना आम्ही अनाथ समजतो. देव बाप्पाच्या नजरेत अनाथ हा असा शब्द नाही. देवबाप अनाथ या शब्दाला सुईच्या टोकापासून ते जितकं मोठ्यापर्यंत देवबाप्पाच्या नजरेमध्ये त्या गोष्टीला गणायचं, तिथपर्यंतच्या गोष्टीला तो अनाथ हा शब्द देवबाप आपल्या नावामध्ये उच्चारण करतो. परंतु आमची बुद्धी अनाथ या शब्दाला लिमिटेडमध्ये ठेवती. म्हणून देवाचं सांगणं आणि माणसाचं सांगणं याच्यामध्ये अंतर आहे. म्हणून बुद्धीचा संदेश वेगळा असतो, आत्म्याचा संदेश वेगळा असतो. आज जे काय आज मी तुमच्यासाठी भोजन आणलेलं आहे ते अतिशय उत्कृष्ट भोजन आहे. काढूया आपण त्या वचनाकडे जाऊया. निर्गमाचं पुस्तक चौदावा अध्याय चौदावंच वचन. निर्गमाचं पुस्तक चौदावा अध्याय चौदावंच वचन.
परमेश्वर तुम्हासाठी लढेल, तुम्ही उभे राहा.
बस, परमेश्वर तुम्हासाठी लढेल, तुम्ही उभे राहा.
आमेन.
आता परमेश्वर लढेल तुमच्यासाठी म्हटलं ना, म्हणजे अरे आमच्या बरोबर जर कोणी मारामाऱ्या करायला आलं किंवा भांडण करायला आलं, त्यावेळेस देवबाप येईन आणि त्यांच्याबरोबर लढन, असा आमच्या बुद्धीचा समज होतो. प्रियांनो, इथं परमेश्वर जी लढण्याची भाषा करतोय ना, ती लढण्याची भाषा मनुष्याविषयी नाही करत. आमचा शत्रू कोण आहे?
बरोबर? आम्हाला नेहमी शत्रू म्हणलं आम्हाला सांगावं लागतं का पुढचं नाव कोणाचंही? लगेच आमच्या लक्षात येतं, देवाचा आत्मा लगेच दाखवतो, शत्रू म्हणलं की सैतान. प्रभू परमेश्वर म्हणतो या सैतानाबरोबर मी तुम्हासाठी लढेल, तुम्ही या सैतानाबरोबर लढण्याची कधी तयारी दाखवू नका, मी त्याच्याबरोबर लढायला समर्थ आहे आणि तुम्ही फक्त होईल तेवढी जीवनामध्ये शांतता ठेवण्याचा प्रयत्न करा. परंतु प्रियांनो, सैतान पण असा दुष्ट प्राणी आहे की त्याला मनुष्यामध्ये वाईटातले वाईट गोष्टी करण्यामध्ये तो कधी माघार घेत नाही. कोणत्याही वाईट गोष्टीला करण्यापासून तो आपल्या स्वतःला आवरीतच नाही. त्याचं फक्त एक लक्ष आहे. सैतान पण आपल्याशी लढतोय ना, एकाच लक्ष्यासाठी लढतोय. काय लक्ष आहे सैतानाचं? हे देवाचे लोक देवाच्या राज्यात जाऊ नये, बस एवढीच एक त्याच्या मनामध्ये ईर्ष्या आहे. आणि या ईर्ष्येला पूर्ण करण्यासाठी तो कोणत्याही हद्दीपर्यंत जाण्याची तयारी करतो. बघा त्यांनी कोणती तयारी केली होती. योबाचं पुस्तक दुसरा अध्याय, बघा सैतानाची हद्द दाखवतो तुम्हाला. एक दोन वचन वाच बाळा.
पुन्हा एक दिवस असा आला की त्या दिवशी देवपुत्र परमेश्वरासमोर येऊन उभे राहिले. त्यांच्यामध्ये सैतानही परमेश्वरासमोर येऊन उभा राहिला. परमेश्वर सैतानास म्हणाला, तू आता कोठून आलास? सैतानाने परमेश्वरास उत्तर केले की मी पृथ्वीवर इकडे तिकडे हिंडून फिरून आलो आहे.
बघितलं, देवपुत्रांची सभा चालली होती. परमेश्वराने काही त्याला आमंत्रण दिलं नव्हतं की या आमच्या सभेमध्ये ये म्हणून, परंतु तो न विचारता त्या सभेमध्ये आला. आणि जेव्हा त्या सभेमध्ये आला, कुणाला जरी चाहूल लागलेली नसली पण प्रभू परमेश्वराला चाहूल लागली की अरे हा माझ्या सभेमध्ये आलेला आहे. आणि प्रभू परमेश्वराने त्याला विचारलं, तू कुठून आलास? लगेच काय म्हणला, पृथ्वीवर इकडून तिकडून फिरून मी या ठिकाणी आलो. सैतानाला कोणत्याही ठिकाणी प्रभूच्या लोकांमध्ये जाण्यासाठी आमंत्रणाची गरज लागत नाही. तो आमंत्रणाची वाट पाहत नाही. त्याला कोणत्याही ठिकाणी का तो जातो माहितीये? कारण बायबलमध्ये सांगितलंय, स्वर्ग प्रभूचा आहे पण पृथ्वी सैतानाला देण्यात आलेली आहे.
म्हणून तो पृथ्वीवर येशू ख्रिस्त जेव्हा पुत्र रूपाने प्रभू परमेश्वराने पाठवलं तेव्हा तो काय म्हणाला येशू ख्रिस्ताला, ह्या जगातलं सगळं वैभव मला देण्यात आलेलं आहे. ह्या जगामध्ये जे काही तुझ्या नजरेला येतंय, जे काही तुला दिसतंय ते सगळं माझं आहे. हे मी तुला द्यायला तयार आहे, तू फक्त माझ्या पाया पड. येशू ख्रिस्ताने केली ती प्रक्रिया. येशू ख्रिस्त म्हणला का तुम्हाला फार फार सुंदर विचार सांगतोस, मी लगेच पाया पडतो. पडलं का आमचा येशू? येशूने काय उत्तर दिलं? वचनात असं लिहिलं आहे, तू तुझा देव परमेश्वर याला नमन कर. हे वाक्य बोलल्यावर मग येशू म्हणला, अरे सैताना माझ्या पुढून निघून जा. तो म्हणला का येशूला, नाही मला चौथा प्रश्न विचारायचा, तीन प्रश्नांनी माझं मन नाही भरलं, आणखी एक प्रश्न विचारतो मग न सांगता मी जातो. येशूने आज्ञा केली, लगेच निघून गेला. प्रियांनो, जो सैतान येशू ख्रिस्ताला येशू ख्रिस्ताला तपासल्याशिवाय राहू शकला नाही, तो सैतान आम्हाला तपासेन का नाही? तपासेन का नाही? बघा आता वचन काढूया आपण. लूककृत शुभवर्तमान बावीसवा अध्याय एकतीसावं वचन. लूककृत शुभवर्तमान बावीसवा अध्याय एकतीसावं वचन
बावीसवा अध्याय एकतीस.
एकतीसावं वचन
शिमोना शिमोना, पहा, तुम्हाला गव्हासारखे चाळावे म्हणून सैतानाने मागणी केली.
बघितलं? त्याने जर येशू ख्रिस्ताला सोडलं नाही तर त्याने बायबलमध्ये आम्हालाही गव्हासारखं तपासण्यासाठी प्रभूकडे मागितलंय. कोणाला मागतो तो माहिती का? जे प्रार्थनेत बसत नाही, बायबल वाचन करत नाही, आज्ञा पालन करत नाही, त्यांची मागणी करतो विशेष करून. म्हणून देवाने आम्हाला या तीन गोष्टीमध्ये हरेक विश्वासणाऱ्याला राहायचं सांगितलंय. आज आमच्या निकिता बाळाला जे काही ऑफर आलेली आहे ही देवबाप्पाकडून आलेली ऑफर आहे. बाळा, जे काही तू देवासाठी करते ना, कोणी जरी लक्ष दिलं नाही, देवबाप्पाचं लक्ष आहे. देवबाप हरेकांचं हृदय, हरेकांची बुद्धी आणि हरेकांच्या अंतःकरणामध्ये काय प्रभूसाठी चालतं ना ते ओळखणार आहे. म्हणून स्तोत्र संहितेमध्ये दावीद राजा म्हणतो, प्रभू परमेश्वर मन आणि अंतःकरण पारखणारा आहे.
आणि ज्याच्या मनामध्ये आणि अंतःकरणामध्ये देव बाप्पा करता आदर सन्मान आहे, देव बाप त्या विश्वासणाऱ्याला अति उच्च ठिकाणी घेऊन झाले गेल्याशिवाय राहत नाही. शारीरिकरित्या पण, आत्मिकरित्या पण. पण जीवनामध्ये एक गोष्टीची खबरदारी घ्यायची बाळांनो. काय खबरदारी घ्यायची? स्वतःला कधीही बायबल पासून वेगळं करायचं नाही. कमीत कमी एक अध्याय एखाद्या दिवशी नाही वाचायला मिळाला कामामुळं किंवा कोणत्या कारणामुळं, एक वचन तर वाचल्याशिवाय त्या दिवसाला समाप्त होऊ द्यायचं नाही. ही गोष्ट जर जीवनामध्ये प्रभू येईपर्यंत जर देवाच्या समक्षतेमध्ये तुम्ही करत राहिले ना, भलं मला पाहता येत नाही, मला माहिती नाही, पण देव बाप्पाचे नेत्र तुम्हाला पाहतील. कसे पाहतील बघूया वचनातून. नीतिसूत्रे पंधरावा अध्याय तिसरं वचन बघा बरं काय म्हणतोय प्रभू परमेश्वर.
परमेश्वराचे नेत्र सर्वत्र आहेत, ते बरे वाईट पाहत असतात.
बघितलं, परमेश्वराचे नेत्र सर्वत्र आहे, इथं पण आहेत. आज जे काय क्लेरा ब्रूस ग्राउंडवर मीटिंग चाललेली आहे तिथं पण परमेश्वराचे नेत्र आहेत. असं नाही की परमेश्वराचे नेत्र या ठिकाणी आहेत आणि क्लेरा ब्रूसवर आज जे काही भव्य मीटिंग चाललेली आहे त्या भव्य मीटिंगकडे देवबाप्पाचं लक्ष नाही. प्रियांनो, आज मला देवबाप्पाने हे ठिकाण जर दाखवलं नसतं तर आज मी क्लेरा ब्रूसच्या ग्राउंडवर त्या मीटिंगमध्ये स्वतःला अनुभवलं असतं. सेवकाने नेहमी देव जे सांगतो ते करणं महत्वाचं आहे. देव बाप्पांना आज तुम्हाला भेटण्याची अपेक्षा झाली. मी जर म्हणलं असतं देव बाप्पा क्लेरा ब्रूस ग्राउंडवर फार भव्य मीटिंग चालली, मला त्या मीटिंगमध्ये जाणं गरजेचं आहे. देव बाप जे तुमच्यासाठी आशीर्वाद घेऊन येत आहे ते आशीर्वाद मिळाले असते का तुम्हाला? म्हणून प्रियांनो, जीवनामध्ये देवाच्या संगतीमध्ये बसणं आणि देवाचं ऐकणं हे अति महत्वाचं आहे. जो कोणी या गोष्टीमध्ये स्वतःला प्रभू समोर सादर करतो तोच व्यक्ती देवाकरता योग्य आहे. आज मला देवबाप्पांनी त्या ठिकाणी जाण्याविषयी दाखवलं नाही, मी नाही गेलो. मला हे ठिकाण दाखवलं, या ठिकाणी मी आलो. प्रियांनो, आज तुम्ही काय ऐकत आहात, मी काय बोलत आहे, फक्त मी हे वचन काढलंय, एक वचन याच्यातलं घेतलंय, बाकीचे जेवढे रेफरन्स आले ते प्रभूंनी दाखवलेले रेफरन्स आपल्याला दिलेले आहे. पुढचं वचन काढूया. यशायाचं पुस्तक सहावा अध्याय आठवं वचन.
तेव्हा मी प्रभूची वाणी ऐकली, ती अशी, मी कोणाला पाठवू? आमच्यासाठी कोण जाईल? तेव्हा मी म्हणालो, हा मी आहे, मला पाठव.
हा मी आहे, मला पाठव. प्रियांनो, देवबाप नेहमी आपल्या कार्यासाठी आपल्या विश्वासणाऱ्यांना हाक मारित असतो. नेहमी त्याची हाक मारण्याची इच्छा असते. का बरं हाक मारतो तो? काय कारण आहे त्याला हाक मारण्याची इच्छा का होती? बघूया जरा वचनातून. योहानकृत शुभवर्तमान पंधरावा अध्याय आठवं वचन.
तुम्ही विपुल फळ दिल्याने माझ्या पित्याचा गौरव होतो आणि तुम्ही माझे शिष्य व्हाल.
बघितलं, देव बाप्पाला कशाची तहान आणि भूक लागलेली आहे? आम्ही फळ द्यावं. आणि या ठिकाणी यशयाला देखील याच गोष्टीची तहान लागली की आमच्या प्रभूला ज्या फळाची अपेक्षा आहे ते फळ आणण्यासाठी मी जातो, हा मी आहे, मला पाठव, असं यशया म्हटला. प्रियांनो, आम्ही नेहमी देवाच्या कार्यासाठी स्वतःला तयार ठेवणं महत्वाचं आहे. आणि भावी जीवनामध्ये एक विश्वासणारा जर तुम्ही प्रभूच्या राज्यात आणलं ना प्रियांनो, एक विश्वासणारा, तुम्ही देवाचं काम केलं. आणि देवाचं काम केलं म्हणजे तुम्ही त्याचे शिष्य झाले, असं त्या वचनात जे खालच्या चरणात सांगितलंय. कोणाला प्रभूचं शिष्य होणं आवडणार नाही? हं? आव आवडणार नाही प्रभूचं शिष्य होणं? हं? बारा शिष्यांनी प्रभूच्या संगतीत राहण्यासाठी आपल्या जीवाला त्यांनी काही लेखलं नाही. नऊ जणांनी प्रभूसाठी आपला प्राण देऊन टाकला. त्यांनी आपल्या जीवाची किंमत प्रभूसाठी शून्यपेक्षाही खालच्या दर्जाची केली. आज बघा, आम्ही पण ख्रिस्ताच्या नावामध्ये आहोत, ख्रिस्तामध्ये चालत आहोत, ख्रिस्तामध्ये अनुभव घेत आहोत. पण जर आम्हाला एखाद्या ठिकाणी कोणी जर वेडावाकडा शब्द दिला तर आमच्यामध्ये ती बर्दाश्त करण्याची ताकद राहते का? इथून आमची सुरुवात आहे प्रियांनो. काही जण सहन करतात, पण काही जण ताबडतोब प्रतिउत्तर करतात. शिष्यांनी भावी जीवनामध्ये कधीच कोणाला प्रतिउत्तर नाही केलं प्रियांनो.
शिष्यांनी जर आपले प्राण प्रभूसाठी दिले म्हटल्यावर त्यांनी प्रत्युत्तर केलं असेल का? नम्रतेची सेवा बारा शिष्यांनी प्रभूसाठी केली म्हणून प्रगटीकरणामध्ये पण बारा शिष्यांचे नाव दिले. बारा धोंडे आणि त्या बारा धोंड्यांचे नाव त्या ठिकाणी दिलेत आणि ते बारा शिष्यांचे नाव त्या ठिकाणी गणण्यात आले. ज्यांनी प्रभूसाठी झळा खाल्ल्या ना, देवबाप त्या झळा कधी विसरत नाही. प्रगटीकरणामध्ये जो कोणी बायबल वाचक अभ्यासक असेल त्याला त्या बारा जणांचे नावं हमखास देवबाप वाचण्यासाठी प्रेरणा देत असेल. प्रियांनो, आम्ही पण आमचं जीवन प्रभूसाठी असं जगण्याचा प्रयत्न करायचा की जेणेकरून प्रभू पण आमच्याकडे पाहून संतुष्ट होईल. पुढील वचनाकडे जाऊया. अतिशय महत्वाचं वचन आणि या वचनानंतर आपण थांबणार आहोत. जखऱ्याचं पुस्तक दुसरा अध्याय आठवं वचन. जखऱ्या त्याच्यामध्ये नाही सापडणार, इकडं सापडत. मलाखीच्या अगोदर
जखऱ्याचं पुस्तक
दुसरा अध्याय आठवं वचन,
दुसरा अध्याय.
आठवं वचन
ज्या राष्ट्रांनी तुम्हास लुटिले त्यांच्याकडे प्रताप मिळवण्यासाठी त्याने मला पाठविले आहे. जो कोणी तुम्हास स्पर्श करील तो त्याच्या डोळ्याच्या बुबुळालाच स्पर्श करील, कारण सेनाधीश परमेश्वर म्हणतो.
बघितलं? हा, असे सेनाधीश परमेश्वर म्हणतो. आमच्या या शर्टाला आहे ना, या शर्टाला कोणी जर बारीकसा स्पर्श केला ना या शर्टाला, फक्त शर्टाला, तर देवाचं त्या वचनामध्ये म्हणणं आहे की त्याने तुमच्या त्या शर्टाला स्पर्श नाही केला, माझ्या डोळ्याच्या बुबळाला स्पर्श केलाय.
बुबुळाला.
बघा देवबाप आमची किती काळजी घेणार आहे. प्रियांनो, आत्मा जर आम्हाला चालवीत असेल, आत्मा जर आमच्याशी बोलत असेल तर आम्हाला या वचनाचा अर्थ कळेल. आम्ही साधारण लोक नाहीत प्रियांनो. जगामध्ये जरी आम्हाला साधारण म्हणत असतील ना कोणी, पण देवाच्या नजरेत आम्ही साधारण नाही. देवबाप म्हणतो तुम्हाला जो कोणी स्पर्श करील तो माझ्या डोळ्याच्या बुबळाला स्पर्श करील. आता देव देवाच्या डोळ्याच्या बुबळाला जर स्पर्श करील म्हटल्यावर मग विचार करा, प्रभू परमेश्वर आहे तो, ज्याने सर्व निर्माण केलं, ज्याने सर्व घडवलं, त्याला जर तो स्पर्श होतोय तर मग प्रभू परमेश्वर शांत राहील का?
हं? म्हणून आजचं वचन काय आलं? तुम्हासाठी परमेश्वर लढेल, तुम्ही उभे राहा. आलाय ना पहिला शब्द हाच आपल्यासाठी. प्रियांनो, आम्ही इतके नियंत्रणामध्ये आणि इतके सुरक्षिततेमध्ये देवाच्या नजरेत आहोत, ते आम्हाला कधी कधी का कळत नाही? कारण आम्ही देवाच्या वचनामध्ये स्वतःला तसं ठेवण्याचा प्रयत्न करत नाही जसं देवबाप आम्हाला ठेवण्याची अपेक्षा करतो. आणि लक्षात ठेवा प्रियांनो, बायबल वाचन करत असताना फार महत्वाचं वाक्य आहे बाळांनो हे. ह्या ह्या वाक्याचं आता जरी महत्व नाही कळलं, जेव्हा माझ्यासारखं उतर वयामध्ये याल ना त्यावेळेला आठवण येईल. आता त्या त्या वेळेपर्यंत मी जगात राहतो का नाही माहिती नाही मला, परंतु देवबाप जर मला बोलण्याची संधी देतोय तर मी बोलल्याशिवाय राहणार नाही. बायबल वाचन करत असताना तीस टक्के का होईना आम्हाला कोणताही अध्याय वाचा किंवा कुठलंही एखादं वचन वाचा, एक वचन वाचलं त्याच्यातूनही आम्हाला तीस टक्के भेटलं पाहिजे. काही जणांचं असं म्हणणं असतो, नाही ना अध्याय वाचला ना मग त्याच्यातून तीस टक्के आलं पाहिजे, आणि एक वचन वाचलं त्याच्यात काहीच नाही का? ते असंच आहे का नुसतं वाचायचं आणि सोडून द्यायचं? एक वचनातून पण आम्हाला तीस टक्के मिळालं पाहिजे, एक अध्यायातून पण आम्हाला कमीत कमी तीस टक्के मिळालं पाहिजे. आणि ज्याच्याजवळ तीस टक्के असेल देवाचा आत्मा त्याला कधी शांत बसू देणार नाही. माझ्याजवळ तीस टक्केच असेल कदाचित देवबाप्पाचं वचन, म्हणून देवबाप मला शांत बसवीत नाही. आज वाटत होतं मला की आज मी मीटिंगलाच खरोखर जाणार आहे, परंतु देवबाप म्हणला बाळा तुला या ठिकाणी जायचंय. माझा देव मला जे आदेश देतो त्या आदेशाप्रमाणेच मी स्वतःला प्रभू समोर सादर करण्याचा प्रयत्न करतो. म्हणून प्रियांनो, तुम्ही पण आपल्या जीवनामध्ये चालत असताना देवबाप जे तुम्हाला प्रेरणा देईल, जे देवबाप तुम्हाला सांगेल त्याप्रमाणे करण्याचा प्रयत्न करत जा. म्हणून आजच्या छोट्याशा संदेशातून देवबाप तुम्हाला आणि मला आशीर्वाद देव. आमेन. प्रेयर कर बाळा, ते चालू राहू दे.
आपण प्रार्थना करू. पवित्र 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 सेनाधीश परमेश्वरा, आकाश आणि पृथ्वी यांचे उत्पन्न करते ईश्वराजे बाप्पा, आतापर्यंत सांभाळलंस म्हणून मी तुला धन्यवाद देते. ही सुंदरशी वेळ तू आमच्या जीवनात जोडलीस त्याबद्दल तुझे खूप खूप धन्यवाद बाप्पा. ओ प्रभू ख्रिस्ता, आम्ही जे आता वचन वाचलं ते तू आशीर्वादित कर, ते समजण्याचं बुद्धी चातुर्य तू आम्हा सर्वांना पुरव ईश्वराजा. ओ प्रभू ख्रिस्ता, पाळसाहेबांचं येणं जसं आशीर्वादित केलं तसं त्यांचं जाणं देखील आशीर्वादित कर. ओ प्रभू ख्रिस्ता, तुझी वचन सेवा करत असताना त्यांच्या सोबती तू राहा बाप्पा. हो प्रभू, त्यांच्या मार्गातील अडचणी तू दूर कर आणि हो दे तुझ्याच नावाचा गौरव. बाप्पा, इथं बसलेल्या प्रत्येकावर मी तुझा आशीर्वाद स्वीकारते बाप्पा. हो प्रभू ख्रिस्त, या रात्रीच्या समयला जे आजारी असतील येशूच्या नावात त्यांचा तो आजार बरा कर. जे प्रवास करीत असतील त्यांचा तो प्रवास सुखाचा कर. आमच्या सर्वांचा सोबती तू राहा बाप्पा. हो प्रभू ख्रिस्ता, आम्ही शालेय शिक्षण घेत असताना आम्हाला लागणारं बुद्धी चातुर्य तू पुरव बाप्पा. हो प्रभू ख्रिस्ता, तुझ्या ज्ञानाच्या भांडारातून तू आम्हाला ज्ञान दे. हो येशूराजा, आमच्या सर्वांचा सोबती तू, आमच्या सर्वांच्या सोबती तू राहा. आम्ही रात्री झोपत असताना आमच्या घराभोवती देवदूताचं कुंपण तू ठेव. सर्व अडीअडचणीपासून, सर्व संकटांपासून आमचा तारण करता, उद्धार करता आणि रक्षण करता तू हो बाप्पा. इथं बसल्या प्रत्येकाला मी तुझ्या हातात देते येशूराजा. हो प्रभू ख्रिस्ता, तू म्हणतो जेथे दोघे किंवा तिघे तिथे मी आहे बाप्पा. हो प्रभू ख्रिस्ता, तू आमच्यात उपस्थित आहे असा आमचा विश्वास आहे येशूराजा. तो विश्वास तू पूर्ण करणार देवीस म्हणून मी तुला धन्यवाद देते. ही छोटीशी प्रार्थना तारणारा प्रभू येशू ख्रिस्त तुझ्या गोड आणि पवित्र केली म्हणून पित्या तू ऐक. आमेन.
आमेन. आणखी मागतो स्वर्गीय बापा, खरोखर माझ्या बापा, ज्यांच्यामध्ये देवाचा आत्मा कार्य करतो ते धैर्याने बोलणारे आहेत. ते कधी घाबरत घाबरत भीत भीत कोणत्याही प्रकारचं वाक्य आपल्या मुखातून काढत नाही. परंतु स्वर्गीय बापा, आज प्रेरणाने जे काही प्रार्थना केली ती जास्त करून सेवकाच्या फेवरमध्ये केलेली आहे. स्वर्गीय बापा, तुझा दास ज्या परिवारात आलेला आहे त्या परिवाराला जर तू आशीर्वाद देण्याचं ठरवीत आहे आणि सेवकाने जर त्या परिवारासाठी मध्यस्थी केली नाही तर तुझ्या मनाला या गोष्टीविषयी समाधान होणार नाही. स्वर्गीय बापा, संपूर्ण पाटोळे परिवार मी तुझ्या पवित्र हातात देतो. या परिवाराद्वारे तू उंचावला गौरविला जात आहे माझ्या बापा, यासाठी मी तुला धन्यवाद देतो. स्वर्गीय बापा, खरोखर या परिवारामध्ये जे काही तुझ्या दासाला अनुभवायला मिळतं माझ्या बापा, खरोखर माझ्या बापा या परिवाराची जी काही डिसिप्लिनिंग आहे तुझ्या इच्छेप्रमाणे सर्व काही आहे माझ्या बापा. प्रभूचं भय ज्यांच्या जवळ आहे त्यांच्याजवळ सर्व काही आहे. ज्यांच्याजवळ प्रभूचं भय नाही त्यांच्याजवळ काहीच नाही आहे माझ्या बापा. स्वर्गीय बापा, आमचे बंधू, त्यांचा परिवार आशीर्वादामध्ये सदैव तू ठेव आणि या परिवाराच्या द्वारे तू सदैव उंचावला आणि गौरविला जा अशी मी तुला विनंती करतो. दुसऱ्या सिस्टर पण आहेत माझ्या बापा, त्यांच्यासाठीही मी प्रार्थना करतो. त्यांच्याही परिवारांना तू आशीर्वाद दे माझ्या बापा आणि त्याही परिवाराच्या द्वारे तू आणि तूच उंचावला गौरविला जा अशी मी तुला विनंती करतो. स्वर्गीय बापा, आज तुझ्या दासाला या ठिकाणी येण्यास तू सहाय्यता केली. तू दाखवल्याशिवाय तुझा दास कोणत्याही ठिकाणी पाय ठेवीत नाही.
कारण जगातले जेवढे विश्वासणारे आहेत ते तुझी प्रॉपर्टी आहे माझ्या बापा. कोणा सेवकाची प्रॉपर्टी ते मुळीच नाहीये माझ्या बापा. हा तू सेवकांना ते सांभाळण्याची, चारण्याची, भरण्याची त्यांना एक संधी दिली, ही तुझी महानता आहे माझ्या बापा. प्रभू, या परिवारांना तू सदैव आपला आशीर्वाद दे आणि या परिवारांच्या द्वारे तू आणि तू उंचावला जा अशी प्रार्थना करतो. पुन्हा एकदा स्वर्गीय बापा, आज तुझ्या दासाला या ठिकाणी येऊन तुझी सेवा करण्याची संधी तू दिली, यासाठी मनपूर्वक आभार मानतो. मान, सन्मान, गौरव सर्व माझ्या बापा मी तुला देतो. धन्य तारणारा प्रभू येशू ख्रिस्त याच्या प्रिय आणि गोड नावानं मागतो म्हणून तो ऐक माझ्या बापा.
आमेन.
हे
हे आमच्या स्वर्गातील बापा,
तुझे नाव पवित्र मानले जावो, तुझे राज्य येवो, जसे स्वर्गात तसे पृथ्वीवर. तुझ्या इच्छेप्रमाणे हो.
आमची रोजची भाकर आज आम्हास दे. जसे आम्ही आमच्या ऋणास सोडले आहे तसे आमचे आम्हास सोड. आणि आम्हास परीक्षा नकोस, तर आम्हास वाईटापासून सोडव.
कारण की राज्य, सामर्थ्य आणि गौरव ही सर्व काळ तुझेच आहे.
आमेन. प्रभू
येशू रक्त की जय. प्रभू येशू रक्त की जय. प्रभू येशू रक्ताचा जय जयकार असो.
आमेन.
तुझी आई.
हा.
ती.